अ? काय आहे? काय काय म्हणतात? पप्पा आणला. काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? डमरू म्हणतात. बापरे, छान. अजून काय काय आहे? अनुला खजिना दिलात. उयो, छी, गंधा सगळंच काढती. भांडे आणला. अयो, गाडी पण हाय, बॉल पण हाय. बापरे, अनुडीला किती काय काय हाय. अजून काय आहे अनुडा? काय अजून? आ, गाडी. अनुचे खेळणी आणून दाखवते. माऊ आणली तिला. सगळे आठवणी, कुणी काय खेळणी आणली ते सगळे आठवणी. आणि भांडे कुणी आणले? भांडे, हा, भांडे कुणी आणले? अयो अयो. हा, पप्पाचे ताट.
पर आज वो एक आफ्टर पार्टी ड्रेस और एक फोटोशूट
अयो, काका आणला. छान टोपी.
I think बहुत ही प्रीटी ड्रेस चाहिए. I need a hot pink, but it has to be beautiful. एक फेवरेट हॉट पिंक और एक पर्पल कैसी रहेगी? I don't want pink.